राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या वतीने साई संस्थानचं कामकाज पाहण्यासाठी 6 सदस्य समितीची निवड केली असून पालकमंत्री विखे यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना करण्यात आली. मात्र ही समिती घटनाबाह्य असल्याचे म्हणत साई संस्थानच्या घटनेनुसार शासनाला विश्वस्त मंडळ व्यतिरिक्त साई संस्थांवर कुठल्याही प्रकारची समिती नेमता येत नाही. शासनाच्या या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती कोपरगाव येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संजय काळे यांनी दिली आहे. संजय काळे यांनी विश्वस्त महामंडळाबाबत यापूर्वी देखील आवाज उठवला असून सरकारने नेमलेली समिती पदभार घेणार का नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाने काल 15 मे 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान यांना एक पत्र पाठवले. या पत्राचा आशय असा आहे की साईबाबा संस्थानची सध्याची जी समिती आहे, या समितीवरती राज्य शासनाने श्री साईबाबा संस्थान अधिनियम 2004चे कलम 34 प्रमाणे कारवाई करून त्या जागेवरती नवीन कमिटी प्रपोज केलेली आहे, ज्यामध्ये पालकमंत्री अध्यक्ष आहेत, जिल्हाधिकारी हे सहअध्यक्ष आहेत, शिर्डी, कोपरगाव आणि संगमनेर या इथील आमदार हे ते सदस्य असतील, तसेच शिर्डी नगर परिषदचे नगराध्यक्ष हे देखील सदस्य असतील व सचिव म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान हे काम पाहतील. आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे पत्र उच्च न्यायालयामध्ये सादर करून त्याची परवानगी घ्यायची आहे. हे पत्र प्राप्त झाल्यानंतर कलम 34चा जो अभ्यास केला तर कलम 34 हे स्पष्ट करते की ज्यावेळेस एखादी गोष्ट वाईट होते, भ्रष्टाचार होतो, त्याच्या समिती आपल्या कार्यकक्षेच्या बाहेर काम करते, अशा कुठल्याही चुकीच्या घटना घडल्यानंतर राज्य शासन त्या समितीची चौकशी करून ती बरखास्त करून 6 महिन्याच्या आतमध्ये नवीन समिती अपॉइंट करेल. असा हा सेक्शन 34चा पहिला भाग आहे. दुसरा भाग असा आहे की दुसऱ्या भागामध्ये राज्य शासन त्या समितीला त्याने केलेल्या गैरकृत्याचे कारणे घालून त्यांना कारणे दाखवा नोटीस देईल. ते नोटीस दिल्यानंतर त्या समितीने त्याचे उत्तर द्यायचे आहे. ते उत्तर प्राप्त झाल्यानंतर, पूर्ण चौकशी झाल्यानंतर ती समिती ती डिझॉल्व्ह करायची आहे. ही समिती डिझॉल्व्ह करताना राज्य शासनाने एका गॅझेटमध्ये हे नोटिफिकेशन पब्लिश करून, राज्यपालाच्या सहीने पब्लिश करून हे डिझॉल्युशन होईल व नंतर नवीन कमिटी स्थापन करण्याचा मार्ग मोकळा होईल. आता हा जो क्लॉज आहे 34, हा केवळ राज्य शासनाने अपॉइंट केलेल्या समितीसाठी आहे. परंतु राज्य शासनाने अपॉइंट केलेल्या समितीला आम्ही उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. 98/2021 ही PIL आहे. यामध्ये 2021मध्ये सुनावणी होऊन तत्कालीन आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली असलेली समिती बरखास्त झाली व त्या ठिकाणी त्रिसदस्य समिती 2021पासून काम पाहत आहे. तिचे अध्यक्ष म्हणून प्रधान जिल्हा न्यायाधीश, सदस्य म्हणून जिल्हाधिकारी अहिल्यानगर व मुख्य कार्यकारी अधिकारी साईबाबा संस्थान हे काम पाहतात. आता ह्या समितीचा कारभार चांगला की वाईट याचा ॲनालिसिस करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त उच्च न्यायालयाला आहे. परंतु राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाने ह्या समितीवरती आक्षेप घेत सेक्शन 34चा वापर करत नवीन समिती प्रपोज केलेली आहे. असं करण्याचा अधिकार राज्य शासनाला नाही. राज्य शासनाने जी समिती प्रपोज केलेली आहे किंवा शिफारस केलेली आहे, त्या समितीचे अध्यक्ष जे म्हणून नेमलेले आहे ते पालकमंत्री आहेत. घटनेमध्ये, भारतीय राज्यघटनेमध्ये पालकमंत्री हे पद कुठंच नाही. अशा पदाची शिफारस करणे हे विधी व न्याय विभागामध्ये चाललेला हा घोटाळा आहे. त्यांच्या अकार्यक्षमतेचा हा पुरावा आहे. दुसरे आमदार जे आहेत, आपण जर आशुतोष काळेंचा विचार केला तर उच्च न्यायालयाने त्यांना काम पाहण्यास बंदी घातली होती, कारण ते दारूच्या कारखान्याचे मालक आहेत. साईबाबा संस्थांच्या विश्वस्त मंडळावरती येताना जे दारूचे कारखाने असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल असतील, असे कुठलेही विश्वस्त नसावे हा उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे, कन्फर्म केलेलं आहे. तरी देखील विधी व न्याय विभागाने त्यांची नियुक्ती केली, हे मोठं गंभीर बाब आहे. तिसरी गंभीर बाब म्हणजे गेल्या 4 वर्षामध्ये नगर परिषदांच्या निवडणुका नाही, कुठल्याही नगर परिषदेचा नगराध्यक्ष नाही, तर शिर्डी नगर परिषदेच्या नगर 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 परिषदेचा नगराध्यक्ष या समितीमध्ये घातलेला आहे. जर शिर्डी नगर परिषदेला आजपर्यंत नगराध्यक्ष आलेला नाही आणि भविष्यात किती दिवसामध्ये येईल याची गॅरंटी नाही, आणि 6 महिन्याकरता ही कमिटी स्थापन करताना हा विचार न केला म्हणजे हा विधी व न्याय विभागाच्या आदेशामध्ये केवढी मोठी त्रुटी आहे हे आपण जाणू शकता. त्याचबरोबर सेक्शन 34मध्ये तदर्थ समितीवर कारवाई करताना तदर्थ समितीमध्ये 3 मेंबर्स आहे. एक आहे जिल्हाधिकारी, दुसरा जे मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रधान जिल्हा न्यायाधीश. त्या समितीतले 2 सदस्य ह्या समितीमध्ये त्यांनी शिफारस केलेली आहे. याचा अर्थ सेक्शन 34 प्रमाणे झालेली कारवाई केवळ आणि केवळ जिल्हाधिकारी, प्रधान जिल्हा न्यायाधीश यांच्याचवर आहे. विकल्पाने प्रधान जिल्हा न्यायाधीश हे भ्रष्टाचारी आहेत, अधिकारांचा गैरवापर करीत आहेत.
त्यांनी त्यांच्या पदाच्या त्यांना असलेल्या अधिकारापेक्षा जास्त अधिकार वापर केला आहे, ते कार्यक्षम नाही असा आरोप विधी व न्याय विभाग करते काय हे स्पष्ट झालेले आहे. त्यामुळे त्यांनी सेक्शन 34चा वापर करताना प्रधान जिल्हा न्यायाधीश यांनी केलेले घोटाळे जनतेसमोर ठेवावे, उच्च न्यायालयात सादर करावे, पुराव्यासह सादर करावे. ही कारवाई पुराव्याने होती, ही पुरावे आपण उच्च न्यायालयात सादर करावे. जर आपण पुरावे नसतील आणि कारवाई केली असतील तर एका न्यायाधीशावरती शिंतोडे उडवताना आपण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे, त्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी, कारण उच्च न्यायालयाने विचारपूर्वक ही कमिटी केलेली आहे. अशा पद्धतीची त्या कमिटीला घटनात्मक कुठल्याही प्रकारची बेस नाही अशी सजेस्ट करताना विधी व न्याय विभागाने मोठा अपराध केलेला आहे, गुन्हा केलेला आहे. सदर विधी व न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांवरती देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावरती सक्त कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारची कुठलेही घटनाबाह्य पत्र विधी व न्याय विभागातून निघता कामा नये याची खबरदारी घेतली गेली पाहिजे. यासाठी मी या पत्राचा विरोध केलेला आहे आणि उच्च न्यायालयामध्ये लवकरच याचिका दाखल करणार आहे. महाराष्ट्राच्या राज्य शासनाला साईबाबा संस्थानचे अधिनियम 2004 प्रमाणे केवळ आणि केवळ सेक्शन 5 प्रमाणे व आम्ही उच्च न्यायालयामध्ये सादर केलेल्या याचिकेत झालेली जस्टिस धर्माधिकारी यांच्या ऑर्डरप्रमाणे जे मार्गदर्शक तत्व घालून दिलेले आहे त्याप्रमाणे विश्वस्त मंडळ हे 17 मेंबरचं विश्वस्त मंडळ नेमण्याचा अधिकार आहे. त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची समिती या नेमण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही. ही महाराष्ट्र शासनाने क्लिअर कट ध्यानात ठेवावं. अधिनियमाच्या बाहेर कुणालाही जाता येणार नाही.
माऊली, ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की अशा पद्धतीची व्यवस्थापन समिती नेमण्याचा शासनाला अधिकार नाही, मग हा नेमकं कशामुळे ही समिती नेमण्याचा अट्टहास शासनाने धरला असावा, काय सांगा?
उच्च न्यायालयामध्ये PIL 98/2021 मध्ये उच्च न्यायालयाने गेल्या 3 वर्षापासून आदेश देत आहेत की तात्काळ बॉडी नेमावी. हे जे सरकार आहे ह्या सरकारला 17 मेंबर सापडत नाहीत चांगले, जे उच्च न्यायालयाने जे मार्गदर्शक तत्व घालून दिलेले आहेत ते सापडत नाहीत आणि ह्या बॉडीवर कुणाला नेमायचं आणि नाराजी घ्यायची की नाही घ्यायची, यामध्ये ही बॉडी अशीच ठेवायची आणि मग कारभार तर करायचा आहे. आता कुंभमेळा आलेला आहे, कोट्यवधी रुपयाचा खर्च करायचा आहे. साईबाबा संस्थाने 180 कोटी रुपयाचा खर्च दाखवला आहे, शिर्डी नगरपंचायतने 140 कोटीचा खर्च दाखवला आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने 70 कोटी रुपयाचा खर्च दाखवला आहे. अशा कोट्यवधी रुपयाचा निधी या ठिकाणी खर्च होणार आहे आणि मग अशा वेळी जर जिल्हा न्यायाधीश त्याच्या मुख्य पदावर जर बसलेले असतील तर पैशांचा गैरवापर करता येणार नाही. त्याच्याकरता कुठला तरी मधला मार्ग काढला पाहिजे. आपल्या आपल्या मतदारसंघांचा विकास कसा करता येईल यासाठी हा मार्ग काढलेला आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.